सर, गाडी पंक्चर झाली.
पंक्चर?
हो.
कसं काय झाली पंक्चर? रस्ता तर चांगला आहे.
रस्ता चांगला आहे, पण कशी काय पंक्चर झाली काय समजेना.
बरं बसव पटकन दुसरा टायर.
स्टेपनी पण पंक्चरला दिली, ते अजून आणली नाही आपण, तिकडेच आहे.
मग रे आता
आता बघावं लागेल कोणतरी इथं पंक्चर काढणार आहे.
अरे रात्रीचे एक वाजले आणि अशा आउटसाईडला कोण पंक्चरवाला भेटणार?
हो, ते पण आहे.
बरं तू एक काम कर, गाडी लॉक कर.
हां. बर.
त्या ठिकाणी काहीतरी घर वगैरे दिसतंय, आपण रात्रभर तिथं थांबू, आश्रय घेऊ. चल पटकन आवर आणि माझ्याबरोबर चल.
चालेल, ठीक.
हा, गाडीच्या काचा व्यवस्थित बंद कर आणि डिक्की पण बंद कर.
ओके. सर, मी तुम्हाला त्या घरी सोडून येतो आणि मी थांबतो गाडीजवळ.
अरे माणसापेक्षा गाडी महत्वाची नाही. मला त्या ठिकाणी घर दिसलंय, आपण दोघेही सकाळपर्यंत त्या ठिकाणी आश्रय घेऊ.
हो.
चल पटकन चल.
बरं, चालेल, चला.
रात्रीच्या एक वाजले
हो.
आणि हे तर दोघे इथे झोपलेत.
मग काय,
कसं उठवायचं त्यांना?
आपण ओळखीचे पण नाही ना यांच्या.
उगीच त्यांची झोप मोड.
मग काय.
कोण तुम्ही?
मी डॉक्टर हातेकर. माझी गाडी इथं पंक्चर झाली, लांबून दिवा दिसला म्हणून इथं आलोय. रात्रभर इथं आश्रय घेतला तर चालेल का?
इथं
नाही नाही, तसं काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही गाडीत जाऊन.
नाही नाही, काय अडचण नाही. थांबा तुम्ही, मग मी तुम्हाला हातरून पांघरून देते.
ठीक आहे ताई, मग आम्ही आजोबांच्या शेजारी जाऊन बसू.
पण तुम्ही जेवलाय का?
हो, जेवलोय ताई आम्ही.
हो, आम्ही जेवलोय.
नाही तरी पण थोडं जेवा.
नाही, जेवलो, नको.
नाही नाही, थोडं जेवा, मी जेवायला वाढते.
बरं.
नशीब आमचं, तुम्ही देव म्हणून आमच्या घरी आलाय आणि आम्ही तुम्हाला उपाशी झोपवायचं वय. डॉक्टर म्हणजे दुसरा देवच की.
तसं काही नाही, आम्ही फक्त निमित्त असतो, सगळं घडवणारा तोच असतो. घरातले सगळे जेवले का?
होय, जेवलोय आम्ही सगळे.
बर बर बर. तुम्ही तिघेच इथं राहता का?
होय, आम्ही तिघच राहतोय. ते बाहेर झोपलेलं माझं पोरगं आहे, लय गुन्हे आहे व, आणि पलीकडे झोपलेलं माझं सासरा आहे. तर
आणि या मुलाचे वडील?
आमचा अपघात झाला, त्यात ती गेलं. माझ्या मुलावर माझा लय जीव आहे हो. मला माझ्या बाळासाठी देवानं इथं ठेवलंय, पण पण देवानं पण त्याला सुखी नाही ठेवलं हो.
अहो ताई, रडू नका. होणाऱ्या गोष्टी चुकत नसतात. अजिबात वाईट वाटून घेऊ नका. तुमचा भाऊ आहे ना तुमच्या पाठीशी, आणि तुमच्या मुलाला सुखी ठेवलं नाही म्हणजे काय?
बघा की भाऊ, आमची परिस्थिती नाजूक आहे. देवानं मोठा आजार दिलाय त्याला.
म्हणजे नक्की काय झालंय त्याला?
आम्ही लय दवाखाना केलं पण काय फरक पडेना, म्हणून आम्ही एका मोठ्या दवाखान्यात गेलो. डॉक्टरनं सांगितलं त्याच्या हृदयाला होल आहे म्हणून. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचं मोठं ऑपरेशन करायला लागेल असं डॉक्टर म्हणाले. आमच्याकडे एवढा पैका नाही हो, कुठून आणायचा आम्ही एवढा पैका?
हो, तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे.
अहो भाऊ, या ऑपरेशनसाठी आम्ही रात्रंदिवस पै पाहुण्याच्या दारात फिरलो. त्याच विचारात आमची गाडी घाटातून दरीत गेली. त्यातच आमचा अपघात झाला.
माझ्या पोराला आता कोणाचा बी आधार नाही हो.
हे बघा ताई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी याला शंभर टक्के बरा करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
लय उपकार होतील भाऊ, माझ्या बाळाला यातून वाचवलं तर.
हे माझं कार्ड, याच्यावर मोबाईल नंबर आणि संपूर्ण पत्ता आहे. त्या बाळाला घेऊन या परवा तुम्ही हॉस्पिटलला.
लय उपकार होतील डॉक्टर, तुम्ही माझ्या बाळाचा जीव वाचवल्यावर.
साडेपाच ए ए उठ. अरे साडेपाच वाजले पहाटेचे आणि घराला कुलूप आहे.
हो हो,
ताई कुठे गेले असतील?
काही सांगून बी गेले नाही.
आजोबा पण झोपलेत.
होय, पण आपल्याला निघावं लागतंय. पंक्चरवाला पण शोधायचं आहे आपल्याला. अं, ते ताई पण नाहीत. मग असं करू, आजोबांना सांगून निघूया का आपण?
नको, ते झोपलेत आणि सकाळची झोप म्हणजे साखर झोप असते. म्हाताऱ्या माणसाला कशाला उठवायला?
होय, पण सांगायला तर पाहिजे की.
आपण असं करू, ताई येतील मागून, आपण त्यांना सांगू ते गडबड होते म्हणून निघून गेलो.
होय चालेल, निघूया आपण.
चला निघूया तर.
चला.
त्या ड्रायव्हरला बोलव. दहा तारखेला डॉक्टर नितीन पाटील येणार आहेत. त्या दिवशी आपल्याला ऑपरेशन घ्यायचं आहे. Okay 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 sir, no problem. Okay, ठेवतो.
बाकी साहेब.
आहे. अरे त्या चार दिवस झाले ताई आले नाही.
हो, आत्तापर्यंत यायला पाहिजे होते.
बहुतेक ते आपलं कार्ड हरवले असते, त्यामुळे ते आले नसतील.
हो, तसंही झालं असेल.
मग तू एक काम कर, तू लगेच जा आणि तो मुलगा आणि ताईंना घेऊन ये.
हां चालेल, ओके सर, येतो मी.
ये मग.
हो चालेल.
नमस्कार आजोबा,
ए राम राम.
काय बरं आहे का?
होय, बरं आहे. बसा.
होय.
म्या काय ओळखलं नाही बाबा तुला. बसा.
अं, ताई कुठे गेले?
कोण ताई?
अहो ह्या मुलाची आई.
या मुलाची आई जाऊन चांगलं दोन वर्ष झाली. तुम्ही जर त्यांना भेटायला आला असाल याच्या आई बाला तर लय येळ केला बाबा तुम्ही.
नाही आहे. म्हणजे आजोबा तुम्ही काय बोलताय मला नक्की नाही समजलं.
अहो, त्यांना देवाघरी जाऊन झाली दोन वर्ष होऊन गेली. आता ती या जगात नाही ती. तुम्ही त्यांना नाही भेटू शकणार.
अहो, असं कसं काय बोलताय आजोबा? चार दिवसापूर्वी तरी घरी आम्ही येऊन गेलो त्याच्या आईला भेटून, तुम्ही असं कसं काय बोलताय?
पोटच्या मुलाबद्दल कोण असा अपशब्द बोलल का बाबा? आणि त्यांना जाऊन दोन वर्ष झाली, आता ती या जगात नाही ती.
अहो आजोबा, त्या ताईने आम्हाला सांगितलं ह्या मुलाला काहीतरी मोठा आजार आहे आणि आमची परिस्थिती ना असं पण सांगत होत्या. अहो ह्या घरात आम्हाला जेवायला सुद्धा वाढलंय, तुम्ही असं कसं काय बोलताय?
बाळा, तू जे ह्याच्या आजारपणाबद्दल सांगितलंस ते सगळं खरं आहे, पण आता इथं आमच्या दोघांच्या शिवाय कोणी सुद्धा राहत नाही.
अहो चार दिवसापूर्वी आजोबा ह्या घरामध्ये आम्ही डॉक्टर मी मुक्काम करून गेलो आणि त्यावेळेस ते ताई सर्व आम्हाला सांगितलंय परिस्थितीबद्दल, ह्या मुलाबद्दल.
बाळा, तू म्हणतोय ते सगळं खरं आहे, पण दोन वर्षापासून ह्या घरात आमच्या दोघांशिवाय कोणी राहत नाही. बाय माणूस इथं कोणी राहत नाही.
थांबा आजोबा एक मिनिट आलो.
या.
हॅलो.
हॅलो सर, मी आलो ते ताईंच्या घरी. इथं इथं तर आजोबा आणि ते लहान मुलगाच आहे तो, तो ताई वगैरे कोणी नाही तिथं.
अरे हे काय बोलतोयस तू? त्या दिवशी आपण दोघेही त्या ठिकाणी थांबलो होतो आणि हे सर्व तुला माहीतच आहे, आणि मग असं काय बोलतोयस तू?
हो सर, ते आजोबा सांगतात तेच मी तुम्हाला सांगतोय, पण मी पण बघितले इथं पाहिलं, ताई वगैरे खरंच नाहीत कोणी इथं. इथं आजोबांना तो मुलगाच आहे.
बरं, एक काम कर, तू त्या मुलाला आणि आजोबांना घेऊन ये इकडे. ये, आपण बघू काय ते.
हा सर, हो हो, मग चालेल चालेल चालेल. आजोबा, त्या मुलाच्या उपचारासाठी आपल्याला डॉक्टरनी हॉस्पिटलला बोलवलंय.
हॉस्पिटलला?
होय.
पण उपचारासाठी आमच्याकडं पैका एक पै बी नाही बाळा.
तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही. डॉक्टर तुमच्याकडनं पैसे नाहीत घेणार. तुम्ही चला माझ्यासोबत. हा, चला माझ्यासोबत.
खरं म्हणतोय?
खरं तुमच्याकडनं पैसे नाहीत घेणार डॉक्टर. तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही.
अरे माझ्या बाबा देवा देवा पावलाच रे, देवच पाठवला आम आमच्याकडं.
चला माझ्यासोबत, चला चला.
बर बर बर, चल चल. अरे देवा, देव पावला बाबा, तुझ्या रूपाने देवा.
ठेव का घ्या का.
अच्छा.
चला माझ्यासोबत या.
हे बघ बाबा, ते दोघ त्या फोटो मध्ये दिसते ते का? त्यांना जाऊन चांगली दोन वर्ष होऊन गेली. आता ती दोघं बी ह्या जगामध्ये नाही ते.
अहो, ह्याच काय होत्या की त्या?
नाही बाबा, त्यांना जाऊन दोन वर्ष होऊन गेली. आता इथं फक्त आम्ही दोघ जणच असतोय.
जाधोबा, मुलाचं ऑपरेशन चांगलं झाले.
अरे वा रे वा.
आता तो आजार पूर्णपणे बरा झालाय.
तो माझ्या डॉक्टरा देवा.
अरे काय नाही, ठीक आहे, रडू नका तुम्ही.
जोगरा एवढं काकी देवा माया.
आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही.
जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही.